समजा आयुष्य पडलं, समजा देह पडला, तरीसुद्धा तो काय करतो, जो स्वर्ग हजार म्हणजे शेकडो पुण्यकर्म करून सुद्धा, यज्ञ करून सुद्धा प्राप्त होत नाही स्वर्ग, तो त्याला अनायासे प्राप्त. म्हणजे कसं उदाहरण सांगतो पहा, की आता आपल्या फाईव्ह स्टारमध्ये आपल्याला कधी राहायला नाही, पण अहो फाईव्ह स्टारमध्ये 500 रुपयाला चहा, इथं 10 रुपयाला चहा पिताना जीवावर येतं. फाईव्ह स्टारमध्ये कोण जाणार आहे? हां ना नाही, म्हणजे आपण तर अजून फाईव्ह स्टार पाहिजे, लांबून सुद्धा पाहिलं ना त्याच्या आतमध्ये कुठं नाही का. पण जर समजा आपण कुठे चाललो, अमेरिकेला चाललो, रशियाला चाललो काही कामाने, नाही का, आणि जर समजा काय झालं, विमान बंद पडलं, तर त्याला 1-2 दिवस फाईव्ह स्टारमध्ये फुकट ठेवतो, नाही का. कशामुळं? विमान बंद पडलं, 1-2 दिवस त्याला फुकट. तसं त्याचं अभिमान काय झालं, बंद पडलं आयुष्यात आत्मज्ञान होण्यापूर्वी. मग त्याला काय करतात, स्वर्गामध्ये देव ठेवतात आणि तिथं तो स्वर्गात ते भोग भोगत असताना कंटाळतो आणि तो म्हणतो, हे काय लक्षण माझ्या मागं आलं. त्याला देवाचं स्मरण असतं. आणि मग असा जो असतो त्याला काय म्हणतात शब्द माहिती आहे तुम्हाला? हां, त्याला योगभ्रष्ट म्हणतात. तो योगभ्रष्ट असतो. आणि मग त्याला काय होतं, केलेला अभ्यास, मागच्या जन्मात केलेला अभ्यास, वैशीत या गावानं येता, काय पुढं, वैशेच्या गावानं येता आणि सर्वज्ञतावर वर येत, वैशेच्या गावानं येता, हां, वैशेच्या गावानं येता दशेची वाट न पाहता बालपणीचं सर्वज्ञत्व येता येते.
हा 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 वैशीच्या गावाने येता बालपणीच सर्व नेता. पाहता.
बालपणीच काय होतं तर त्याच्या मुखातून मोठमोठे सिद्धांत बाहेर पडतात. लहानपणापासून त्याची बुद्धी चोख शुद्ध असते आणि त्याला आत्मज्ञानाच त्याला ओढ असतं, नाही का. आणि म्हणून काय होतं, आणि मग पुढच्या जन्म उत्तम कुळात त्याला जन्म मिळतो. काय होतं, ईश्वर त्याला काय करतो, उत्तम कुळामध्ये, पवित्र कुळामध्ये, ज्या घरामध्ये म्हणजे वैष्णवा घरी सदा झणझणती टाळ, नाही का, अशा महात्म्यांच्या घरामध्ये त्याला जन्म त्याला मिळतो. आणि मग तिथं त्याला काना वचनाची भेटी सरीचाच पै किरीटी वस्तू होऊन उठी कौनू ऐकू. मग त्याला काय होतं तुम्हाला सांगतो पहा, भगवंताचं नाम कानावर पडल्याबरोबर तो मोक्षाला, नाही का, भगवंताचं नाम कानावर पडत्या क्षणीच तो ब्रह्म होतो. हां, तुम्हाला एक सांगतो, पहा, कापूर आहे, काडी घेतली, कापराला लावली, किती वेळ लागतो कापूर जळायला? वाळलेलं गवत आहे, त्याला किती वेळ लागतो?
आणि गौरी आहे, तिला किती वेळ लागतो? आणि शेण जे आहे, ओलं शेण, ते शेण कधी पेटत नाही. कापूर झटकन पेटतो, मग त्याची बुद्धी तयार असते. आणि इथं विशेष म्हणजे निर्धार पाहिजे. असा ज्याचा निर्धार आहे, मी मरेल पण देवाला सोडणार नाही. आणि त्या संसाराला काय झालं, संसार तो काय तृणवत जाय. आणि त्या काळ्यात म्हणजे संसाराचं काळं तोंड मला आता पाहण्याची इच्छा नाही. संसाराचं स्वरूप समजून घ्यायचं असतं, आत्मस्वरूप समजून घ्यायचं. आपण कच्चे आहोत. दोन बाजू असतात नाण्याला, छाप आणि काठ असतात ना. एक बाजू संसाराची आहे आणि एक बाजू परमार्थाची आहे, नाही का. आणि आता छाप आणि काटा आहे, त्यात छाप चांगला का काटा चांगला? काय चांगला? छाप चांगला, नाही का. काटा काय असतो, काटा रुततो, टोचतो आणि तो आपला काटा काढतो, नाही का. म्हणून काटा कोणाला आवडत नाही, छाप. तसं परमार्थ म्हणजे कसा आहे, परमार्थ म्हणजे आनंदच, पवित्र आणि परम कल्याण करणारा. मी म्हणतो उपाशी राहू, भीक मागावी, नाही का, फाटके तुटके कपडे घालावेत, नाही का, कुठेही आपण राहावं, कशामध्ये, काट्या कुट्यामध्ये झोपडपट्टीत राहावं, पण देवाचं रोज चिंतन करावं, रोज चिंतन करावं. त्यानं कोटी जन्म सफल होतात. तुका म्हणे धन्य झालो आजी विठ्ठला भेटलो. त्याशिवाय कृतार्थता नाही. संसार आपला घात करतो, परमार्थ कल्याण करतो. म्हणून काय सांगितलं, अशा ब्रह्मकुळामध्ये त्याला जन्म मिळतो आणि तो काय करतो, काना वचनाची भेटी सरिसाची पै किरीटी वस्तू होऊन उठी कौन ऐकू. त्याला नाम कानावर पडल्याबरोबर त्याला मोक्ष मिळतो. आणि आपल्याला अवस्थाच होत नाही. काय 10 वर्ष झाली अनुग्रह घेऊ, पण अजून अवस्था होत नाही. अजून गाडी डेपोच्या बाहेर, डेपोतच गाडी निघाली होती बाहेर, 10 किलोमीटर गेली पण ती बंद पडली, नाही का. पण जन्माला येऊन आत्मज्ञान संपादन करावं. तो बुद्धिमान असतो, महात्मा असतो, पवित्र असतो, सर्वश्रेष्ठ असतो, तो वंदनीय असतो. आणि काय करावं, सर्वस्वाचा त्याग करावा आणि त्याच्या चरणांची सेवा करावी. संतांच्या चरणाची सेवा जर केली ना तर प्रचंड लाभ होतो. म्हणून आता शांताबाई काही शिकलेले होत्या का? शिकलेल्या नव्हत्या. आणि म्हणून गावगाव, आता गावबा किती मोठं आश्चर्य आहे. गावबा नुसता नाथ महाराजांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला तर गावबाने भावार्थ रामायण तयार केलं, 15,000 ओवी तयार केली. साधी गोष्ट आहे.
प्रचंड सामर्थ्य आहे तुमच्यामध्ये, मग ते कोणी असो, प्रचंड सामर्थ्य आहे तुमच्यात. मग गुरुमुखे उदयी जित दिसे, हृदयी स्वयंभूचे असे, प्रत्यक्ष फावं लागे तैसे अपैसे, नाही का? कोणती जमीन घ्या, त्या जमिनीमध्ये तुम्ही बाजरी पेरा, गहू पेरा, काही द्या द्या. हां, एक समजा आता 10 एकर जमीन आहे, तिचे 4 तुकडे केले, 2.5 एकर जमीन, अडीच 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 4 भाग पडले. कोणत्या जमिनीमध्ये तुम्ही पीक पेरा, ती म्हणते का माझ्यात मी नाही, मला नाही जमणार, मी नाही करणार. कोणत्याही जमिनीत, तसं ह्या जमिनीमध्ये कुठंही पीक पेरा, त्याला फक्त पाणी घाला. पण एक तुम्हाला सांगतो, भाऊने खूप सुंदर सांगितलं, परमार्थ करायलाच पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आत्मज्ञान झालंच पाहिजे, तर पुढचा काळ सुखाचा, जन्मजन्म सुखाचा. आणि ते आत्मज्ञान जर प्राप्त झालं नाही तर कोट्यवधी वर्ष नुसतं वनव्यामध्ये जळत राहणं. जो संसाराला घाबरला तो कायमचा सुखी झाला, जो संसाराला घाबरला नाही तो कधीही सुखी नाही का. मग आता हे संसारात उड्या मारतात, पैसा अडका, धन दौलत, घर दार, बायका म्हणून, ते पुढं नरकाचा रस्ता आहे त्यांना. आज उड्या मारतात, आज गाड्यामध्ये फिरतात, बंगल्यामध्ये राहतात, पण पुढं नरक. परंतु आज जे थोडासा त्रास काढतात, तुकाराम महाराज म्हणतात की कन्या भाकरीचे खाणे आमचे उद्धट बोलणे, नाही का. अहो काही शिळपाकं खा, काही खा, त्याला महत्त्व नाही, परंतु देवाच्या नामाला साधी गोष्ट नाही. अरे बापरे, आता भाऊने सांगितलं देवाचं नाम माणसानं मेलो तरी चालेल, पण देवाचं नाम सोडू नये, नाही तर त्या जगण्याला अर्थ नाही, खरोखर अर्थ नाही बरं का. तो पशुच आहे, देवाचं नाम घेत नसेल, आत्मज्ञानाची वाटचाल करत नसेल, किती श्रीमंत असेल तरी ते गाढवच आहे, हे स्पष्ट, कुत्राच आहे तो. पद नाही पुच्छचारी मनुष्यपुरी कुत्री ती, त्याला फक्त 4 मनुष्य 2 पाय आहेत, त्याला फक्त 4 पाय नाही तर एक शेपूट नाही, नाही तर मनुष्य जरी दिसत असला तरी ते काय आहे, कुत्रेच आहे ते, ते संतांची भाषा नाही का. आणि म्हणून कसं आहे, आणि सोपं आहे बरं का, हे सोपं आहे. तुम्ही श्रद्धेनं नामस्मरण करा, कामधंदा करा, प्रपंच टाकायचा नाही, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. प्रपंच करून आपला परमार्थ करता येतो नाही का. परंतु एक मात्र खरं आहे, एक मात्र खरं आहे की सत्संग असावा आणि रोज चिंतन व्हावं.
हे ज्ञान टॉपचं आहे. इथं जग खोटे आणि परमात्मा खरा आहे. तुम्ही सुद्धा विदेही स्थितीमध्ये आहात, हे महत्त्वाचं आहे. मी कोण हे समजून घेतलं का तुमचा परमार्थ झाला. तुम्ही जर म्हणत असेल मी कवडे सर आहे, हा माझा देह आहे, हे माझं घर आहे, हे माझं जमीन जुमला आहे, वो नर कच्चा बे कच्चा नाही गुरु का बच्चा. तो म्हणतो येथे माझं काहीच नाही, मी आत्मा आहे. तो स्वतः हे चिंतन करायचे, तू देह नाही, तू आत्मा आहे. हे सत्य नाही, हे मृगजळ आहे. परममूर्खा माझी मूर्ख जो संसारी मानी सुख. मूर्ख कोणाला म्हटलेले? परममूर्खा माझी मूर्ख जो संसारी मानी सुख, या संसारा आयुष्य दुःख आणिक नाही. या संसारा इतकं वाईट जगामध्ये काही नाही आणि परमार्था इतकं चांगलं जगामध्ये काहीच नाही. आता ऐका, संत संगाविन न कळे निज ज्ञान, वर्म हे कठीण परमार्थाचे. हे वर्म आहे, हे गुह्य आहे. परमार्थाचं गुह्य, परमार्थाचं वर्म. वर्म म्हणजे चावी. वर्म म्हणजे काय? चावी. तुमच्याकडे चावी नसेल तर किती का धक्के दिले, डोकं आपटलं, लाथा घातल्या दरवाज्यावर, पण दरवाजा उघडणार नाही. पण चावी असेल तर लगेच. हे वर्म आहे. आणि म्हणून संत संघाचा काय म्हटलेलं आहे, संत संघाविन नगळे निज ज्ञान. संत वचन आहे बरं का हे. खोट एक संतांच्या मुखातून गेलेलं एक एक अक्षर म्हणजे ब्रह्मवाक्य आहे. पूर्वेकडचा सूर्य पश्चिमेकडे उगवेल, पण संतांचा शब्द कधी खोटा ठरत नाही. त्यांनी चुकून शिव्या जरी दिल्या तरी ते ब्रह्मनामच. त्यांनी रागानं शिव्या दिल्या तरी ते ब्रह्मनाम. त्यांनी लाथा जरी घातल्या तरी ती कृपा आहे शिष्यावर. त्यांनी लाथा घातल्या तरी ती शिष्यावर कृपा आहे. शिव्या दिल्या तरी ती ब्रह्मनामच आहे, नाही का? आणि म्हणून काय सांगितलं, संत संघाविन नगळे निज ज्ञान, वर्म हे कठीण पण संत संघासाठी धरावी आवडी. संत संघासाठी धरावी आवडी, धरावी मिठी त्यांच्या. आणि मग गुह्याचेही गुह्य सांगितलं संत, धरुणी अनंत बोध देती, नाही का? गुह्याचेही गुह्य सांगितलं संत, त्याला परमार्थ म्हणतात. गुह्य सांगणं, गुह्य सांगणं, नाही का? आणि गुह्याचेही गुह्य सांगितलं संत, धरुणी अनंत बोध देते. तुकड्या दास म्हणे संत संग करा. परंतु एक पुढचं काय, माईक विचारा सारोन्या. संत संघात आलो नाही का, आणि चित्तात जर वासना जर असतील, चित्तात जर वासना, भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त. शुद्ध चित्तानेच आत्मज्ञान होतं, नाही का? शुद्ध चित्तानेच आत्मज्ञान होतं. स्वच्छ बाटली आहे, त्या बाटलीमध्ये जर दारू भरली तर, आणि त्याच बाटलीमध्ये दूध ओतलं तर, दूध ओतलं एका बाटलीत दारू ओतली, एका बाटलीत दूध ओतलं, कोणती बाटली पवित्र आहे, नाही का? आणि म्हणून हे आपलं पहिलं काय करायचं आहे, आता चिंतन करता करता सत्य काय आणि असत्य काय, काय विचार करावा आणि काय विचार करू नये याचा आधी विचार करायचा. ह्या बुद्धीमध्ये काय ठेवायचं आहे आणि काय बुद्धीतून काय काढायचं, बरोबर आहे का नाही? नाही का? आणि मग चिंतन करायचं. हां, चिंतन कसं करायचं? आरायण बसला असं नाही चिंतन. चिंतनाला बसला पण आतमध्ये पेराचा उरूस भरला आहे, का उपयोग आहे त्याचा? सिद्धांत बुद्धीमध्ये धारण करून चिंतन करायचं, आत्मज्ञानाचा आधार घेऊन चिंतन करायचं आहे, साधू संतांच्या वचनाचा आधार घेऊन चिंतन करायचं आहे आणि चिंतन करून ह्या बुद्धीतला संसार घालवायचा आहे. आणि आत्मज्ञान जसं दिवा कशा करता अंधार घालवायचा आणि मग तो प्रकाश प्रगट होतो, तसं अज्ञान नष्ट होतं आणि बुद्धीमध्ये आत्मज्ञानाचा प्रकाश पडतो. त्याच्याकरता संत संघ म्हटलं. संत संघाचा आपोआप प्रभाव असतो. आपोआप चार जण, तुम्ही एकटे जेवायला बसा आणि चार जण एकत्र जेवायला बसा, मजा कधी येते? सगळे एकत्र बसलो मजा येते, हां नाही का? एकत्र बसलो मजा येते. एका बाईला काय झालं, तिला सोन्याचे अलंकार सापडले, सोन्याचे अलंकार सापडले तिला, गुप्तधन म्हणतो, आणि जवळजवळ 50-100 तोळे असतील. आता तिला असा प्रश्न पडला, एवढे अलंकार सापडले पण हे घालायचे कसे? जर आपण घातले तर हे लोक आपल्याला जगून देतील का? ते म्हणतील एवढे आणले कुठून? आणि डब्यात ठेवूनही तिला झोप येईना, ते अलंकार आनंद देईना का? डब्यात ठेवावं तर आनंद नाही आणि अंगावर घालायची सोय नाही, नाही का? अंगावर घालण्याची सोय नाही आणि डब्यात ठेवून ते झोप येऊन देत नाही, अशा प्रकारची स्थिती. आणि म्हणून कसं आहे तर तिला आनंद कधी मिळतो? जेव्हा ते अलंकार बाईनं, तुम्हाला माहिती आहे नथीच, हां, नवऱ्यानं नथ घेतली, तिनं नथ घातली, तिला लय आनंद झाला, माझ्या नवऱ्यानं नथ घेतली, नथ घेतली. आणि पण तिला कोणीच विचारेना, कधी घेतली नथ, कधी घेतली नथ. शेजारणीकडे गेली, असा चहा केला, अशी वर नथ धरून चहा प्यायला लागली, तरी तिला कोणी विचारलं नाही, बाई नथ कधी आणली. राग आला, म्हणला सगळ्या बाया नालायक आपल्या गल्लीत, सगळ्या बाया नालायक का? कोणीच कसं विचारेना नथ कधी घेतली. राग आला, सगळी गल्ली पेटून दिली, आळी पेटून दिली, आग लावली सगळीकडे, गडबड झाली, सगळे आली आणि आग विझवायला लागली. कोणी हांडी, कोण बादल्या, कोणी काय तपेली घेऊन आग विझवायला लागली. आग कोणी लावली होती? हिनं. एक बारका हांडा घेतला आणि आग विझवायला चालली. पाहिलं का आग कोणी लावली? आणि आग विझवायला चालली तीच. आणि गडबडीनं चालली, समोरून एक बाई आली, ही गडबडीनं चालली होती पाणी वतायला. ती म्हणते, अगं तू नथ कधी घेतली? ती म्हणते, हे जर आधी विचारलं असतं तर एवढं कशाला घडलं असतं, नाही का? हे आधी विचारलं असतं तर असं कशाला घडलं असतं, नाही का? म्हणजे माणसाला चार लोकांच्यात आनंद मिळतो. मग ते जेवायचं असो, अलंकाराचा असो, तुम्ही घरात बाहेर जायचं असलो काय करता? पहिले साडी. आमचं काय ना, उठलं तोंडावर पाणी मारलं, घातले कपडे, 2-4 दिवसाची निघाला, त्याला काही लागत नाही. पण इथं साडी पहिली, पण 7-8-10 साड्या पाहायच्या, त्यात अर्धा तास गेला कोणती साडी काढायची, नाही का? आणि मग मोठ्या कष्टाने एक साडी काढली, नाही का? म्हणजे का घरात असताना साडीची गरज नाही, पण समाजात जायचं तेव्हा तिला चांगली साडी. हे कशाकरता सांगतोय, म्हणजे संत संघामध्ये जेवायला बसलो चार लोकं लागतात. अलंकार घालायचं, कपडा लत्ता चांगला पाहिजे, चार लोकात आनंद मिळतो. मग ज्ञानाचा सुद्धा आनंद घ्यायचा असेल तर चार लोकात मिळतो संत संघामध्ये, नाही का? म्हणून संत संघामध्ये तुम्ही एकट्याने अभ्यास केला, चिंतन केलं, त्याच्यापेक्षा 100 पटीनं फळ संत संघाचं असतं. तुम्ही एकट्याने परमार्थ केला तर 10 वर्ष लागतील पोचायला, पण तुम्ही जर संत संघात परमार्थ केला तर 1 वर्षात पोहोचाल. संत संग देई, संत संग देई, काय आणिक प्रवाही घालू नको, नाही का? संत संघ काय मागावं? फक्त संत संघ मागा देवाजवळ, नाही का? संत काहीच मागू नका, फक्त संत संघ मागा. देवाची भेटसुद्धा नको आहे, मी तुम्हाला सांगतो. निळोबारायांना देव भेटायला आले, नाही का? म्हणे कोण आहे? म्हणे मी विठ्ठल आहे. अरे तुला कोणी बोलवलं इथं, नाही का? नाही का? तुला कोणी बोलावलं?
म्हणून तुकयाचा धावा तू प्रार्थिल्या विना आला शिक, नाही का? तुला मी बोलवलं नव्हतं, तू कशाला आला? तुझ्याजवळ माझं काही काम नाही. तू जरी देव असला तरी मला तुकाराम महाराज पाहिजे. मला कोण पाहिजे? तुकाराम महाराज पाहिजेत. शेवटी विठ्ठल वैकुंठाला गेले आणि तुकाराम महाराजांना पाठवलं. ताकद आहे आपली, श्रद्धा तेवढी पाहिजे, नाही का? श्रद्धा तेवढी पाहिजे. आणि म्हणून काय केलं तर नाथ महाराजांनी काय केलं तर दगडाच्या नंदीला गवताची पेंडी खायला लावली. ताकद आहे. दगडाचा नंदीनं गवताची पेंडी खाल्ली, नाही का? तुकाराम महाराजांनी काय केलं, दगडाच्या नंदीचं दूध काढलं. इथं आपली गाय हात घालून देत नाही कशात, नाही का? लाथा झाडती, नाही का? कसं आहे.